नमस्कार, food lover YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ग्रेव्हीवाली काळ्या चण्यांची भाजी. चला त्यासाठी आपण एक वाटी चणे भिजवून घेऊ. दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या. आता आपले चणे धुवून झालेले आहेत. आता आपण चण्याच्या वर येईपर्यंत पाणी घालून घेऊ. आता आपण झाकण ठेवून हे चणे पाच ते सहा तास भिजू देऊ.
Six hours later.
आता सहा तास झालेले आहेत. आपले चणे छान असे भिजलेले आहेत. चला तर चण्यामधलं पाणी काढून घेऊ. आता आपलं पाणी काढून झालेलं आहे. आता आपण शिजवून घेऊ. चला तर आता चणे शिजवायला ठेवू. आपल्याला कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. दोन छोटे दालचिनीचे तुकडे, दोन तेजपत्ते, चणे घालून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून घ्या एक ग्लास, अर्धा चमचा मीठ. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ व चार शिट्ट्या करून घेऊ. एक मोठा टमाटा व लसूणच्या सात आठ पाकळ्या यांची प्युरी करून घेऊ. आपली प्युरी तयार आहे. आता भाजीला सुरुवात करू. आपल्या चण्यांची शिट्टी जाऊपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊ. आपल्याला पाच चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. एक बारीक कापलेला कांदा, कांद्याला लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा लाल झालेला आहे. आता आपण टमाट्याची प्युरी टाकून देऊ.
आपण याला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊ. आपली कुकरची शिट्टी गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून घेऊ. आपण थोडेसे चणे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ ग्रेव्हीसाठी. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आपण हे बारीक केलेले चणे याच्यामध्ये टाकून घेऊ. याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेणार आहे. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला. आता आपण हलवून घेऊ. आता आपण हे शिजलेले चणे याच्यामध्ये घालून घेऊ. आपण चण्यामध्ये शिजवलेलं पाणी सुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता याला उकळी येऊ देऊ. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता स्वादानुसार मीठ टाकून घ्या. आता आपली भाजी तयार आहे. गॅसचा फ्लेम बंद करून घेऊ. आपली मस्त अशी भाजी तयार आहे. ही रेसिपी कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.